नाशिक पहलगाम अतिरेकी हल्ला व गोरक्षकांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ निषेध निश्यद मोर्चा पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा तसेच येवल्यातील गोरक्षकांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ येवला शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला यावेळी सकाळपासूनच येवला शहर हे कडकडीत बंद ठेवण्यात आले होते यावेळी निषेध मोर्चा दरम्यान पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील यावेळी करण्यात आली शहरातील मुख्य रस्त्यावरून हा निषेध मोर्चा काढण्यात आला परवा दिवशी तो पहेलगाम मध्ये ह्याडा तिरेक्यांनी जो हल्ला केला त्याच्या निषेधार्थ आज येवला शहरातील समस्त हिंदू सकल हिंदू समाजाने मोर्चाचं आयोजन केलेलं आहे तसंच हा निषेध मोर्चा येवला शहरातील जे गौरक्षक आहे त्यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ सुद्धा असून येणाऱ्या काळामध्ये अशा घटना वारंवार घडू नये आणि अशा घटना जाणून बुजून करणाऱ्या दहशतवादी प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी आज यवला शहरातील नव्हे तर देशातील सर्व सकल हिंदू समाज एकत्र आलेला आहे आणि या सर्व हिंदू समाजाच्या भावनांचा विचार करता ह्या दहशतवादी प्रवृत्तीचा नायनाट करण्याचा चंग मान्य पंतप्रधान आणि आपले संरक्षण मंत्री यांनी बांधलेला असून त्यांना सपोर्ट करण्यासाठी हा सर्व मोर्चा यवलात शहरातून निघालेला आहे यापुढे जर अशा घटना घडल्या तर त्याचे परिणाम त्यांना भोगावं लागेल हा संदेश देणारा हा मोर्चा आहे तरी या मोर्चाच्या निषेधातून सदर मोर्चा हा पेलगाव येथील झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू आयोजित करण्यात आलेला आहे तारखेला येवला येथील काही गोरक्षकांवर झालेल्या दगडफेकीमध्ये आमचे गोरक्षक जे जखमी झाले त्यांना न्याय मिळण्यासाठी या आक्रोश मोर्चाच्या रूपामध्ये येवल्यातील सकल हिंदू समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे या ब्याड हल्ल्यामध्ये गोरक्षकांसोबत तीन पोलीस कर्मचाऱ्यांवर देखील दगडफेक झाली आमचे गोरक्षक गंभीररित्या जखमी झाले त्यांच्यावर झालेल्या या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे आणि आम्ही ह्या गोष्टीचा तीव्र निषेध करतो आणि प्रशासनाला मागणी करतो की ह्या गोष्टीला लवकरात लवकर न्याय मिळावा व पेलगाम येथील झालेल्या दहशतवादी हल्ल्यासाठी आम्ही केंद्र शासनाला आग्रहाची विनंती करतो की लवकरात लवकर या दहशतवाद्यांना त्यांच्या कृत्याची शिक्षा ही तीव्र स्वरूपामध्ये मिळावी अशी सकल हिंदू समाजातर्फे आम्ही आज मागणी करण्यासाठी रस्त्यावर आलेलो आहोत